आपल्या सातारमध्ये असलेला thoseghar धबधबा दिसा एकदम सुंदर, शांत आणि उंचावरून धोधो खाली पडणारा पांढरा शुभ्र धबधबा बघून मन अगदी प्रसन्न होऊन जातं. त्याचबरोबर येथील छोट्या धबधब्याचं रौद्र रूप पाहून अंगावर शहारे उभे राहतात. जय श्रीराम मित्रांनो, या धबधब्यापर्यंत जाण्याचे अंतर साताऱ्यापासून अवघे पंचवीस किलोमीटर आहे. इथे पोचल्यावर आपल्याला सर्वप्रथम गेट लागते व गेटच्या शेजारीच तिकीट घर आहे. इथे प्रति व्यक्ती पन्नास रुपये तिकीट काढून आत प्रवेश दिला जातो. सुरुवातीलाच आपल्याला thoseghar धबधबा हा सेल्फी पॉइंट पाहायला मिळतो. त्या शेजारीच एक निसर्ग माहिती केंद्र आपल्याला पाहायला मिळतं. इथं टाकलेल्या प्रत्येक पावलाबरोबरच येथील निसर्गरम्य वातावरण मन एकदम तृप्त करून टाकते. येथील हा लहान धबधबा दीडशे मीटर उंचीवरून खाली कोसळतो, तर येथील मोठा धबधबा हा साडेतीनशे मीटर उंचीवरून खाली कोसळतो. thoseghar मधील हा छोटा धबधबा दिसाय मनमोहक असला तरी या धबधब्यामुळे आतापर्यंत नऊ जणांचा बळी गेला आहे.